कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी, आज सगळेजण आपण माडात असो परत एकदा. आणि माडात आज काय बनवतो तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितला असतालात. तर आज कुवऱ्याची भाजी बनवतो. आता फणस कोवळे लागाक स्टार्ट झालेले असं सगळीकडेच नाही, आमका मामाकडे भेटले आमच्या. आणि कोण बनवता बघा, गौरी बनवता.
हा, बरेच दिवस सगळ्यांचेच प्रश्न, काय गौरी दिसणार नाही, गौरी खाया, गौरी घेऊन या, गौरी घेऊन या. <laughs> गौरी आता येईला. आणि बरेच दिवस, इतके दिवस नाही आता, म्हणजे त्याची आजी बाप झालेली, त्याच्यामुळे आता येई नाही.
बऱ्याच जणांचे प्रश्न होते.
हा, खूप जण पर्सनल कॉलवर पण विचारित, गौरी नाही कित्याक, काय तुमचा काय झाला काय, तर काय जाऊक नाही. हा, त्याची आजी हे झाल्यामुळे तर ये नाही होता.
आणि एकदा आता मार्गदर्शन आम्ही करतो. आणि आता खूप दिवसांनी इल्यामुळे आता भाजी करून घालता आमका, कुवऱ्याची भाजी. आणि आज तुमका जरा सटसटीत दिसत असताला, बघू शकताय. आता हे सारवचो प्लॅन असा मस्त आउटडोर आउटडोर किचन आमचा माडात मस्त.
दिवसभराचा काम ताच केला.
पप्पा आता काय पेटत?
ती गादी आणलेली ओंकाराक बसाक ती.
बारीक जातली अशी वाटलेली, पण ती गादी काय बारीक जाऊक नाही.
रिक्षेवरती काय जाऊ लागला, हाईट वाढवच्यासाठी.
हो, मी बारीक झाले, गादी काय बारीक जाऊक नाही. टाइम झाला, दुपारचा टाइम झाला, 3:37 झाले. हे बघा काकी इकडे असं, त्यांनी आमका मदत केल्यानी.
हा.
होय होय.
ह्या सगळ्याचा श्रेय काकी कसा.
काकी गादीनाच सगळा साफ केला ना.
तिनं सकाळपासून ह्याच काम केलं आणि पाणी नसल्यामुळे ना, तर आता तुमका ह्या सगळं सारवलेलं दिसलं असतं.
हो, गेला बरं. म्हणजे पंपाचा जरा प्रॉब्लेम होता, पाणी जाता आमचा. ही आता भाजी उकडून वगैरे घेतलेली असा कुवऱ्याची, क्लीन करून. आता फक्त तिका फोडणी देऊन मस्त बनवची असा. काय गो?
कुसबरूची असतात.
कुस्करूची असता.
खरे पाट्यावर झेजरतात, पण तो आता ह्याचं पाटो खंय हाडतलो.
आम्ही कुकरवरच उकडलो फास्टमध्ये.
म्हणून ती डायरेक्ट कुकरवर उकडली, म्हटलं कुस्करून.
अक्को उकडतात का कापूनच उकडतात?
कापून कोण अक्को उकडतात, नंतर काप ह्या करून घेतात.
हे बघा, दोन होते, ह्याच्यापेक्षा थोडंसं एक मोठं होतो, तो आम्ही ह्या केलो, कट केलो.
त्याच्यात वाईच गरे असतले वाटतं बारके.
खेच्यात?
तो आणलेलो.
हा, अजून एक आमच्याकडे. बाकी हो सेटअप असा, या सामान सगळा लागताला बनवूक. आणि ह्यो आमचो गॅस, खूप उपयोग केलेलो गॅस आमचो. चुलीचो सेटअप करूचो हा.
ती काय चूल तडे.
काकी मंडळी चुलीर करूक सांगता.
आता काकी बऱ्याच व्हिडिओ दिसतले तुमका.
हा, काकी आपल्याला हेल्प करता.
आधी आमका सारवचा, सारवला का मस्त.
होय होय, पटपट करूया. काकी या सारवचा, काकीन मनार घेतल्या ना. या पहिला साफ करून, साफ झालेलाच सारवचा फक्त. मग कसं दिसतला बघा, भारी झळझळीत.
काकी सांगता रशी घाला आणि असे काय मस्त माटव तयार.
टेंट बांधा. माटव झालो. पण हे ऊन येणार नाही, उन्हाचो काय विषय नाही आमका.
चला.
नाडून देणार आहे आमका.
शान मंडई 3 किलोमीटर वरनं आणलेला असा.
मामी कडणार.
आमची धोरण आहेत, ह्यो मोठो विषय असा.
आमची धोरा नाही.
हॅलो.
आणि धोरा राखली काय म्हणतात ते बाळगली तर सोडताला कोण.
हा, टाकी बंद करू सांगता. टाकी भरली.
हो, ह्याच्यात शान असा.
टाकी भरली का काकी भरली?
टाकी टाकी
टाकी तर काय काकी जाय का गेलं मागा पहिलं <laughs> काकीक बोलवतं वाटलं.
टाकी भरली.
टाकी भरली, टाकी टाकी भरली.
चला बनवू घेऊया. थोडं थोडं दाखवते. शॉर्ट व्हिडिओचा शूट असा, पण तरी पण आपण भाजीची मजा घेऊया. रेसिपी काय तुमका माहीतच असा. मंडई जसं की बोललो शॉर्ट व्हिडिओचा शूट चालू असा. तर आता फोडणी दिलेली असा. मोहरी, कढीपत्तो, हिरवी मिरची आणि कांदो. कांदो भाजून झालो का टोमॅटो घालायचो ना.
कांदा मऊ झाला.
मिरच्याची करूची आहे ना, मसाला नाही.
मसाल्याची पण करतात ना.
यांना मी खूप लवकर कुऱ्याची भाजी खातो, एकदम सुरुवातीक.
आमच्यावर लागतच नाही राजू.
आता लागतात नुकते नुकते.
ते आता लोकांना उत्सुकता असते या भाजीची भरपूर, कारण नंतर फणस असतं ते कोवळे, नंतर कोण नंतर पिक्या घरांकडे लक्ष असतं जास्त लोकांचं.
कवळे म्हणजे कच्च्या गाऱ्यांची भाजी.
हो हो
फणसाची भाजी ती पण बेगीन करतो.
होय.
फणसुले कुरे.
फणसुले, कोरे कोण फणसुले म्हणतात. कोवळो फणस,
फणसुले का म्हणतात ना, नील फणसा.
कोवळ्या फणसाची भाजी.
आमच्यावर कोवळच म्हणतात. पकड आणले.
चला कोऱ्याची भाजी आतमध्ये टाकलो. काय दा
होता आणखी बारक्या भांडा घेऊन होत आणखी.
दिसता भारी ना.
धवा
भांडा लहान झाला आमचा.
पोळ्या करतात ना तसे करू काय झालं.
प्रेक्षक वाढले.
कोणी कोण पप्पा घरात गेलो, बाबू येलो.
प्लेट वाढली.
बाबू येणार नाही व्हिडिओत मला सांगतो.
प्लेट आणखी
हो
आताच होती का वाचू होत तो कोण
<laughs> बाबूचं चॅनल आहे त्याच्यामुळे आता बाबू बाबू ये तेव्हा बाबू बोला नाही म्हणून बाबूची कंप्लेंट होती, बाबू बोलणार नाही,
बाबू
बाबून डायरेक्ट चॅनल ओपन करून दाखवले.
आता बाबू येणार नाही, बाबूचा चॅनल. हा.
हळद कमी झाली का?
भाजी मंडई डन झालेली असा. कोथिंबीर फक्त वरना टाकलो की काम झाला.
कुऱ्याची भाजी चार कांडे म्हणतात.
चार कांदे.
तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करा बघूया.
वास सुवास सुगंध.
सुगंध. भियान शब्द बोलतो आम्ही.
काय वेळ आणि रोमॅन्टिक बोलणार.
नाही, आम्ही पहिले ताच म्हणू, मग भियान भियान आम्ही शिकलो, सुगंध बोलायला लागलो.
पण शक्यतो लोक पटकन बोलतात.
आमच्याकडे तसाच म्हणतो आमच्याकडे.
वास बरो येलो काय करताय.
ताच म्हणता ना तो सुगंध म्हणत रोज.
हो, सुगंध
वास.
चला, रेडी झाली आपली पहिली प्लेट. वरना मस्त खोबरं टाकलो,
ह्या आमच्या डोक्याचा.
कोथिंबीर आणि खोबरा. चमचो टाक, काकी टेस्ट करूक सांगूया.
हम्म.
नको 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 नको, तुम्ही मेहनत केलाय भरपूर.
घे घे, अरे घे. काय तू?
जरा कशी झाली आमका सांगा.
मस्त.
First class.
मीठ द्यायला लागला.
हम्म. मस्त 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 सुंदर.
मीठ उकडताना टाकलेलं होय ना?
सुंदर सुंदर.
एक नंबर.
हम्म.
आई गाणी लावूया. आईन घेतले ना सुद्धा.
सुगंध
मी नाही पण खोबरा हवं.
कशी आली?
जबरदस्त.
तुम्ही ट्राय करा, खावा मस्त. यंदा पहिली भाजी.
खोबरा.
मस्त.
आईचं सेटअप अर्धवट
<laughs> नाही, खरंच खूप सुंदर झाली.
केळीचं पान काढूया.
आला. मंडळी, आमचा सगळा भाजी बिजी खाऊन झाली. शॉर्ट व्हिडिओ आपला तुम्ही बघितलाच असतालात. आता सामान दिसतं, मी एक फेरी मारून इलोय, नाही तर माणसाला एका कामाक लावलो.
उचलताना हो, सगळं येत नेले.
होय होय,
आडव नको विचार काय राव.
यो घ्या, सहज ठेवूया खालच्या घराकडे. आढळ घेऊचा आई आढळ आणता. लय गरम जाता नाही हो,
हम्म.
हम्म.
ताण लागत राहता ना.
हो, उबाळे बसतात ना.
होय तर. ताण लागता.
4 वाजले.
होय तर.
हो, 4 वाजले.
चला.
आपण म्हणजे व्हिडिओ एडिट करूक जाऊया. भेटूया संध्याकाळी. काम करूया, कामाच्या टायमाक मस्ती नको. चला,
चला, काम करा, काम करा.
तुम्ही आता सारवक मा
होय, आम्ही सारो.
ह्या पण त्यांच्यानीच केलं नाही. वरच्या घराचा सगळा सारवचं काम काकीच करून देतात आमका. ठेवते ठेवते असं ठेवा.